नमस्कार, आज आपण अगदी घरगुती पद्धतीने हॉटेलसारखी पनीरची भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत.
तुमच्यासोबत देखील असं होतं का की हॉटेल किंवा रेस्टॉरंटसारखी घट्ट भाजी घरच्या घरी बनवायची म्हटली की तिला एकतर कांद्याची चव जास्त येते, नाहीतर मग भाजी आंबट बनते. त्यामुळे मग तुम्हाला ती भाजी पातळ बनवावी लागते आणि मग ती रेस्टॉरंटसारखी किंवा हॉटेलसारखी बनत नाही. आणि दरवेळी रिचनेस किंवा थिकनेससाठी तुम्ही भरपूर काजू घालणं देखील शक्य नसतं. तर मग हा व्हिडिओ संपूर्ण पहा, तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील आणि बिना दही किंवा बिना काजूची तुमची भाजी एकदम हॉटेलसारखी रेस्टॉरंटसारखी घट्ट आणि चवदार देखील बनेल.
पनीरची भाजी बनवण्यासाठी मी कढईमध्ये एक पळी तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये पाच ते सहा लवंगा टाकायच्यात, पाच सहा मिऱ्या टाकायच्यात आणि एक दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे. मी इथे चार ते पाच जणांसाठी भाजी बनवत आहे. अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि हे छान परतवून घ्यायचे. हे सगळं छान परतल्यानंतर पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या सोलून. लसणाच्या पाकळ्या देखील अगदी हलक्या परतवून घ्यायच्यात. लगेचच कांदा टाकायचा आहे, कारण लसणाच्या पाकळ्या कांदा आणि टोमॅटोसोबत नंतर परतणार आहेत. कांदा अगदी स्लो गॅसवर निवांत परतवून किंवा भाजून घ्यायचा आहे. कांदा घाईघाईने फुल गॅसवर जर परतवून घेतला तर कांद्याची चव भाजीला लागते आणि जी चव यायला हवी ना ती येत नाही. कांदा गुलाबी रंगाचा झाला आहे पण अगदी सॉफ्ट झालेला आहे. या लेवलला मी आता एक चमचा तूप टाकत आहे. यातच बारीक चिरून घेतलेले टोमॅटो टाकत आहे. कांद्याला टोमॅटो तीनास दोन या प्रमाणात घ्यायचे आहेत. टोमॅटो व्यवस्थित पिकलेले आणि लाल घ्यायचे, ज्यामुळे ग्रेव्ही लालही बनते आणि आंबटपणाही येत नाही. या ग्रेव्हीसाठी मी सहा कांदे आणि चार टोमॅटो घेतलेले आहेत. कांदा टोमॅटो छान परतले जावेत आणि सॉफ्ट व्हावे त्यासाठी मी मीठ टाकलेलं आहे. आता हा कांदा टोमॅटो परतून झालेला आहे. हे थंड करून त्याचं वाटण करून घ्यायचे आणि वाटण जर बारीक होत नसेल तर ते गाळून देखील घ्यायचे. आता इथे मी पनीर घेतलेलं आहे आणि ते कट करून घेत आहे. आधी त्याचे एजेस कट केल्यात म्हणजे मग आपल्याला हवा तो शेप देता येतो. आपण आपापल्या आवडीप्रमाणे हवा तो शेप देऊ शकतो, स्क्वेअर, रेक्टँगल किंवा मग ट्रायंगल. मी तर ट्रायंगल शेपमध्ये पनीरचे पीस कट केलेले आहेत. आता हे पीस थोडंसं तेल टाकून त्याच कढईमध्ये मी परतवून घेत आहे. छान गोल्डन कलरवर हे पीस मी परतवलेले आहेत. विनाकारण फार तर्रीदार भाजी मला बनवायची नाही आहे, त्यामुळे मी इथे एक छोटा चमचा तेल आणि एक छोटा चमचा तूप टाकलेला आहे. आता या तेलामध्ये मी एक चमचा धने पावडर टाकलेली आहे, एक चमचा मसाला किंवा मिरची पावडर टाकायची, अर्धा चमचा मीठ टाकायचे, कारण मीठ आधी देखील आपण थोडंसं टाकलं होतं. तुमच्याकडे असेल तर तुम्ही फक्त पनीर मसाला वापरू शकता. मी इथे घरगुती मसाल्यामध्येच बनवत आहे. गरजेप्रमाणे पाणी टाकून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जास्त घट्ट भाजी हवी असेल तर तुम्ही वाटणामध्ये एक ते दोन पनीरचे पीस टाकू शकता, फार जास्तही नाही टाकायचे.
मी देखील या वाटणामध्ये पनीरचे दोन पीस टाकलेले आहेत, ज्यामुळे भाजी घट्ट देखील होते आणि चवही येते. आता पनीर टाकून भाजीला एक वाफ घ्यायची आहे की आपली भाजी तयार होते. अशा प्रकारे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने काजू किंवा दही न वापरता देखील आपण घट्ट आणि रेस्टॉरंटसारखी चवीची भाजी घरच्या घरी बनवू शकतो. या भाजीमध्ये उपलब्ध असेल तर फ्रेश क्रीम देखील वापरू शकतो किंवा मग सर्विंगसाठी देखील वापरू शकतो. इथे मी पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. ही भाजी आपण पुरी, पराठा, रोटी, नान रोटी किंवा मग लच्छा पराठासोबत सर्व करू शकतो. मी इथे एक लच्छा पराठा आणि पुऱ्या सर्व केलेल्या आहेत. सोबतच एक पापड, पनीरची भाजी. या भाजीवर मी फ्रेश क्रीम टाकलेली आहे, ज्यामुळे रेस्टॉरंटसारखा लुक येतो आणि सोबतच भाजी देखील घेतलेली आहे. चला तर मग घ्या खाऊन. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमची भाजी देखील हॉटेलसारखी किंवा रेस्टॉरंटसारखी नक्की बनेल. तुम्ही देखील ह्या टिप्स फॉलो करून अशा पद्धतीने भाजी बनवा, पनीर बनवा आणि कमेंट करून सांगा कशी बनली येते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.